राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या ज्येष्ठ पदाधिकारी सुप्रिया सुळे आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलेल्या एस सी आरक्षण विरोधी वक्तव्याचा तीव्र निषेध म्हणून रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या नेतृत्वात आज दुपारी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. जातीय तेढ निर्माण करणारी वक्तव्ये आम्ही खपवून घेणार नाही, अशी वक्तव्ये करणाऱ्यांवर कारवाई करावी, सुप्रियाताई हाय हाय, लक्ष्मण हाके हाय हाय आदी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
सुपारीबाज सरकारचं करायचं काय? अरे सुप्रिया सुळेचं करायचं काय? वर्गीकरणाचा निर्णय रद्द झालाच पाहिजे. वर्गीकरणाचा निर्णय रद्द झालाच पाहिजे. लक्ष्मण हाकेचं करायचं काय?
चला चला काका काका.
सुप्रिया सुळेचं करायचं काय?
आंदोलनादरम्यान जातीय तेढ निर्माण करणाऱ्या या दोघांवरही कारवाई करावी अशी मागणी करणारे निवेदन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना देण्यात आले. यापुढे अशीच वक्तव्ये सुरू राहिल्यास अधिक आंदोलन तीव्र केले जाईल, याला तेच जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी, असे रिपब्लिकन सेनेच्या या निवेदनात म्हटले आहे. लक्ष्मण हाके यांनी नाभिक आणि धोबी समाजाचा शेड्यूल कास्टमध्ये समावेश करावा अशी मागणी करून नवा वाद उपस्थित केला. तर सुप्रिया सुळे यांनीही आरक्षण हे जातीच्या नव्हे तर आर्थिक निकषावर द्यावे अशी मागणी केली. या दोघांचेही विधान आरक्षण विरोधी असल्याचे रिपब्लिकन सेनेचे मत असल्याने त्यांच्या प्रतिमांना जोडे मारून रिपब्लिकन सेनेनं निषेध व्यक्त केला. सुप्रिया सुळे यांची मागणी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना छेद देणारे असल्याने आम्ही त्याचा निषेध व्यक्त करीत त्यांच्या प्रतिमांना जोडे मारून कार्यकर्त्यांसह महानगर प्रमुख सुनील साळवे यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या.
सुळे, मी अ, सामान्य म- महिला बोलत आहे की तुम्ही जे हे जे बोललेलं आहात ते आमच्या जे एस सी मुलाच्या अम, बरोबर तुम्ही तुमच्या मुलीचं जर अ, लग्न लावून दे दिलं तर खऱ्या अर्थानं आम्ही सामाजिक विषमता विषमता आहे अशी संपली.
तुमच्या मुलीचं लग्न लावून दिलं खऱ्या अर्थाने सामाजिक क्षमता आहे असं सम- संपली असं समजतो समजतो.
जय भीम.
एस सी आरक्षणाच्या विरोधात जे कोणी वक्तव्य करत असेल त्यांना रिपब्लिकन सेनेच्या वतीने आणि महानगर नाशिकच्या वतीने आम्ही आंबेडकर साहेबांच्या वतीने त्यांना सक्त ताकीद देतो की त्यांनी एस सी क्लासच्या किंवा एस सी आरक्षणाच्या विरोधात कुठलाही अपशब्द काढू नये, नाहीतर रिपब्लिकन सेना मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभं करून त्यांचं फिरणं त्यांचं मुश्किल केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सुप्रिया सुळे व लक्ष्मण हाके यांच्यावर जोरदार टीका करीत मुख्यमंत्री महोदयांनी जातीय जनगणना होईपर्यंत कुठलाही निर्णय घेऊ नये अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांनी केली.
आज माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. कालच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक स्टेटमेंट दिलं आहे की एस सी कास्टमध्ये वर्गीकरण करण्यात येईल. सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आहे की कास्टमध्ये वर्गीकरण करण्याचा, पण त्यांनी ते सर्वस्व अधिकार हे राज्याला दिलेले आहे. आणि एकंदरीत जर आपण बघितलं तर जनगणना झालेली नाही आणि जनगणना झालेली नसताना जर आपण वर्गीकरणाचा निर्णय घेतला तर जाती एस सी कास्टमध्ये, एस सी क्लासमध्ये ज्या जाती आहेत त्या जाती जातीमध्ये भांडणे लावण्याचा एक कटकारस्थान या ठिकाणी दिसून येते. त्यामुळं आपल्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की आपण जे जातीचं उपवर्गीकरण या ठिकाणी करत आहात ते आपण त्वरित थांबवावा अशी या ठिकाणी विनंती आपल्या मार्फत. नुकतंच आपण जर बघितलं तर लक्ष्मण हाके यांनी एक वक्तव्य केलं आहे की नभिक समाज आणि धोबी समाज यांना एस सी क्लासमध्ये घ्यावे. तर मी आपल्या माध्यमातून लक्ष्मण हाके यांना सांगतो की लक्ष्मण हाके, तुम्ही तुमचं बघा, आमच्या एस सी कास्टकडे येऊ नका. आणि जर तुम्ही आमच्या एस सी कास्टकडे येण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या घरात घुसून तुमचे हातपाय तोडल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही आमच्या एस सी कास्टकडे बघत असाल तर आमचा समाज तुमचे डोळे काढल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी आपल्याला चेतावणी देतो. लक्ष्मण हाके, तुम्ही तुमच्या इज्जतीत राहा, अन्यथा तुमचा तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही फिरून देणार नाही. या माध्यमातून आज त्यांना जोडे मारो आंदोलन या ठिकाणी रिपब्लिकन सेनेने केलं आहे. आणि हा रिपब्लिकन सेनेचा वाघ आनंदराज आंबेडकरांच्या आदेशाने लक्ष्मण हाके यांना आव्हान करतोय का लक्ष्मण हाके, तुझ्या जर हिंमत असेल तुझ्या जर हिंमत असेल तर एस सी कास्टला छेडू नको, जर छेडलं तर तुझं जगणं सुद्धा मुश्किल करू. जय भीम, जय हिंद. तसंच सुप्रिया सुळे यांनी नुकतंच एक वक्तव्य केलं आहे की आर्थिक निष्कर्षावर आरक्षण असावा. सुप्रिया सुळे ताई, तुमच्या वडिलांचा खूप मोठा अभ्यास आहे. मला असं वाटतं की तुम्ही अजून अंड्यातून बाहेर आलेले नाही. तुम्ही जर बघितलं तर आर्थिक निष्कर्षावर जर तुम्हाला राजकारणच करायचं असेल तर तुमच्या मुलीचं लग्न हे एस सी कास्टच्या एखाद्या मुलाबरोबर लावून द्या, तेव्हा आम्ही समजू की खऱ्या अर्थाने विषमता, सामाजिक विषमता संपलेली आहे.
या आंदोलनाप्रसंगी महानगर प्रमुख सुनील साळवे, महिला जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम मोजाड, महानगर प्रमुख सोनुताई उजागिरे, मकसूद बेग, प्रशांत खरे, विशाल हिवराळे, आसिफ शेख, रेखाताई गजबे, इगतपुरी तालुका अध्यक्ष विठ्ठल जगताप, अतुल जाधव, करण दाभाडे, अजय सिंग, नामदेव गांगुर्डे, रुपेश गायकवाड, सूरज गांगुर्डे, गणेश रोकडे, प्रवीण साबळे आदींसह असंख्य महिला व नागरिक उपस्थित होते.